पोरगं म्हणाला, आई आई मिसळ करतेस का? अरे बाबा म्हटलं, मी काहीच तयार केली नाही. तर म्हटलं काय नाही, मी मिसळ मसाला आणून देतो तुला, इतर मसाले भाजा वाटा घाटा काय करायची ते म्हणजे गरज नाही. तर मी मिल्क ब्रेड आणि मिसळचं पॅकेट घेऊन येतो, मिसळ मसाल्याचं मिसळ करणार. म्हटलं ठीक आहे बाबा, ये घेऊन. तर इथं बघा अगदी 15 ते 20 मिनटात झटपट होते मिसळ. तुमच्या घरात काय मटकी वगैरे म्हणजे करायची असेल तर मटकी वगैरे मोड आलेले असतातच घरात, फरसाणा म्हणून स्नॅक्स असतं, नसेल तर बाहेरून ब्रेड फरसाणा आणि मिसळ मसाला आणा, पटकन झटपट होते हे आणि करून बघा अशा पद्धतीनं. चला तर मी इथे साहित्य सांगते तुम्हाला. मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ती का घेतली ते पुढं मी तुम्हाला सांगेन. मटकी घेतलेली आहे पावशेर मोड आलेली स्वच्छ धुवून, कढीपत्ता आहे, 5 ते 7 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि मिसळ मसाला. तर सगळ्यात आधी आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. तर मी इथं कुकरमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. तर ह्याच्यात आपल्याला हिंग, हळद आणि मीठ टाकून छान परतून घ्यायचे आहे हळद तेलात. हळद छान परतून झाली की मटकी 2 ते 3 मिनटं आपल्याला छान असं परतून घ्यायचे आहे मटकी. मटकी भाजल्याशिवाय मिसळला टेस्ट येत नाही. मटकीचा कच्चापणा सगळा गेला पाहिजे तरच मिसळ टेस्टी लागते. मिसळला म्हणजे रशाला टेस्ट येते. इथं ते 2 ते 3 मिनटं छान अशी भाजून घ्यायची आहे मिसळ मटकी. आता इथं भाजून झालेली आहे. आता हे तुम्हाला म्हणजे पाहिजे इतपत पाणी वता. मी इथं 1 तांबे पाणी ओतणार आहे आणि तुम्हाला एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. 2 मिनिटात एक शिट्टी होऊन त्या कुकरची बऱ्यापैकी. आणि जास्त गिरही शिजवायची नाही, म्हणजे एक शिट्टी दिली तर जास्त गीर होत नाही. तुम्हाला हवी तशी म्हणजे दातात कचकच लागली पाहिजे अशी मटकी शिजते. तर इथं मी ते 2 कांदे चिरून घेतलेत, टमॅटो चिरून घ्यायचा आहे. आता आपल्याला कांदा आणि टमॅटो छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथं मी कढईत 2 चमचे तेल टाकलं आहे. आता यात कांदा टाकते भाजायला.
आता कांदा छान भाजत आला की ह्यात फुटाण्याची डाळ भाजून घ्यायची तेलात. हां, तर तुम्हाला मी काय सांगितलं फुटाण्याची डाळ. आता तुम्ही इतर म्हणजे खोबरं हे ते तीळ बीळ असं तुम्ही काहीच घेत नाही या मसाल्यात. तर मिसळीला थिकपणा थोडासा दाटसरपणा येण्यासाठी मी तर अर्धीच वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, अगदी छोटी वाटी आहे. आता डाळ भाजून झाली, ह्याच्यात टॅमॅटो. तुमच्याकडं डाळ नसेल फुटाण्याची तर बेसन पीठ तर घरात असतंच. तर पोहे खायचा चमचा आहे ना अगदी बारका, तो तुम्ही जेव्हा आपण हा मिक्सरला मी बारीक करतो आपण वाटण हे, त्या वाटणात तेलाबरोबर तुम्ही बेसन भाजून घेऊ शकताय. तसंही म्हणजे डाळीच्या ऐवजी डाळ नसेल तर तुम्ही बेसन पिठाचा यूज करू शकताय. तर इथं सगळं मी भाजून घेतलेलं आहे, आलं, लसूण, कांदा, टमॅटो. तर ह्याच्यात मी थोडंसं कोथिंबीर आणि गुळाचा खडा टाकते आणि चिंच. मी मिसळीत कायम चिंच भिजलेली आणि हे सगळं वाटण आणि गूळ छान बॅलन्स होतं मसाला, म्हणजे खूप चवीला होते मिसळचा रस्सा चिंच आणि गूळ टाकल्यामुळं. तर इथं मी म्हणजे जास्त घेतलेलं आहे तेल. तेल मिसळीला जास्त लागतं म्हणून मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की ह्यात मोहरी तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की कढीपत्ता छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात मिसळ मसाला आहे तो टाकून छान परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात तिखटही मी जास्त यूज केलं आहे, कारण झणझणीत चरचरीत असते मिसळ, म्हणून मी 2 ते 2.5 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे, होईल एवढं घेतलेलं आहे. आता आपण वाटण जे तयार केलं होतं ते सगळं ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि ते छान 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं आहे. छान भाजून घ्यायचं आहे तेलात हा मसाला. आता इथं आपली एक शिट्टी झालेली आहे कुकरला. कुकर उघडूया आपण.
मटकी शिजली आहे, हवी तशी शिजलेली आहे. म्हणजे मटकी कच्ची दाताखाली लागली की मिसळीला छान, म्हणजे मिसळ खाण्यात मजा आहे. मिसळ म्हणजे गीर मटकी झाली की मिसळीला त्या काही अर्थ उरत नाही, मग अजिबात टेस्टी लागत नाही. आता ऑलमोस्ट इथं मसाला छान भाजून झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ते पाणी मी ह्याच्यात ओतून झाकून ठेवून 2 ते 3 मिनटं छान अशी उकळी काढून घेणार आहे मसाल्याला. अगदी तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा प्लेट झाकून. चला तर आता बघूया मिसळचं तर तयार झालेले आहे मिसळचा मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता ह्याच्यात आपण मटकी टाकून घेणार आहोत. ह्याच कुकरमध्ये आता मी अजून एक तांब्या पाणी टाकून गरम पाणी अजून ह्याच्यात टाकून घेणार आहे. पाणी उकळलेलंच टाकायचं, हे थिक झालेलं आहे. आता ह्याच्यात मी परत गरम पाणी करून टाकणार आहे. बघा इतपत पातळ पाहिजे. अजून थोडं टाकलं मी पाणी, एक ग्लास थोडं जास्तच घट्ट झाली होती. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे मिसळीची. चला आता प्लेट झाकून थोडंसं 5 ते 6 मिनिटाला उकळी काढून घेऊया. हा इथं तयार झाली आहे बघा मिसळ, छान तरी आलेली आहे वरती. तुम्ही करून बघा, अगदी 15 ते 20 मिनिटात झटपट होते बरं का ही मिसळ. चला आता सर्व करूया आपण मिसळ. तर मी फरसाणा घेतलेला आहे, मटकी आहे, कांदा लिंबू, स्वीट म्हणून मी लाडू घेतलेला आहे. हां, आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही आहे ना जो मिसळीचा बेसिक तो असा पाव असतो ना तो आम्ही खात नाही बरं का, म्हणजे तो आम्हाला आवडतच नाही. तुम्ही आहे ना मिल्क ब्रेड अशी मिसळ करा आणि हेच मिल्क ब्रेड तुम्ही खाऊन बघा, खूप छान, खूप टेस्टी, खूप मस्त मजा येते खायला. असं खाऊन बघा स्वीट ब्रेड, मिल्क ब्रेड. आता इथं मी मटकी काढून घेते प्लेटीत रस्सा. आता याच्यावर थोडंसं कांदा, थोडंसं फरसाण टाकून घ्यायचं आहे.
वरून थोडीशी कोथिंबीर आणि मस्तपैकी लिंबूची फोड. तयार आहे मिसळीचं ताट आपलं. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा पद्धतीनं करून बघा आणि खाऊन बघा आणि छान छान कमेंट करा बरं का. चला परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.